विनंती गडबड करायची नाही, सगळ्यांनी मागे सरकायचं. येताना या ठिकाणी सर्वांना मागे संमेलन करणार आहे. सर्व सोबत बांधवांना विनंती आहे, मागे सरकायचं.
जय शिवराय.
एक लाईन करायची आहे गाडी जाण्यासाठी.
आपण
सर्वांना विनंती आहे. रस्ता करायचा, गाड्या जायला.
शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहे.
रस्ता रस्ता थोडा मोकळा करा. दादांच्या ज्या ठिकाणी मुक्काम आहे त्या ठिकाणी दादा जाणार आहे. सर्वांना विनंती आहे, समन्वयकांना गाडी जाण्यासाठी रस्ता करायचे. हे सगळं समन्वयक मागे सरकायचे. हे सगळं सरकायचं मागे सगळ्यांना. सरका मागे इकडे.
शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी आपण पोहोचलेलो आहोत.
हे सर्व समन्वयकांना विनंती आहे, मागे सरकायचं इकडे. हे दादा सरका मागे इकडे. हो, मागे सरकायचं सगळे. पोलीस प्रशासनाला सहकार्य करायचं, सगळ्यांनी मागे सरकायचं. सर्वांना विनंती आहे, मागे सरकायचं. मागे साहेब, हो साहेब, मागे साहेब, हे मागे मागे गाडीवर जायची.
ए, नाही.
दादांची गाडी आली. ए साहेब, मागे सरका. ए देव, सरका मागे. ए सरका मागे. सर्वांना विनंती आहे, मागे सरकायचं. रणजित, हो रणजित, सरका मागे सगळे, सरका मागे सगळे. ए सरका मागे सगळे, सगळे सरका मागे. ऐका जा सगळ्यांनी. ए सरका मागे, सरका मागे, सरका मागे. ए सरका मागे सगळे. ए सरका मागे, सरका मागे. ए सरका मागे सगळे. ए सरका मागे, लाईन करा सगळ्यांची. ए सरका मागे सगळेजण. ए काळाची शेठ, सरका मागे. ए सरक मागे. ए सरक मागे. ए ए सरक मागे. ए बिर्ला, सरका मागे चला.
ए,
ए बिर्ला, सरका मागे. बिर्ला,
मामा अलीकडे मार, मामा अलीकडे राहू दे आधी.
मीडियाला विनंती आहे, सगळ्यांनी मागे सरकायचं.
इकडे मारा इकडे.
मीडिया
हा हा.
सगळ्यांना विनंती आहे. सुकेल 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 गेले. ए सुकेल गेले, सुकेल गेले. सगळ्यांना विनंती, मागे सरकायचं. ए सरकार मागे, सगळ्यांना विनंती आहे.
पाच गाड्या, पाच गाड्या, पाच.
पाच गाड्या जाऊन द्यायच्या, यांच्या मागच्या सगळ्या गाड्या जाऊन द्यायच्या. शिवम प्रवेश हे सगळ्या गाड्या जाऊन द्यायच्या. ए शिवम प्रवेश.
पाच गाड्या, पाच.
पाच गाड्या जाऊन द्यायच्या, पाच गाड्या. ए, गाडी चला, पाच गाड्या.
सर्वांना एक विनंती आहे, लाईव्ह आपण जाग्याहून दाखवतोय तरी देखील चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. दोन दिवस अपडेट देत राहतोय, पुढील हे दोन दिवस देत राहणार आहे. सर्वांना एक विनंती आहे, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. डेली अपडेट आपण या बाबतीतच्या देत राहतो जाग्यावरून.
सर्वांना विनंती आहे, चॅनल सबस्क्राईब करून सहकार्य करा. हो, लाईव्हमध्ये येऊ नका सर, लाईव्हमध्ये लाईव्ह चालू आहे, लाईव्हच्या कॅमेऱ्यात येऊ नका.
जुन्नर मध्ये पोहोचलोय बांधवांनो, शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी. शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहे.
रस्ता थोडा मोकळा करा. दादांचा त्या ठिकाणी मुक्काम आहे, त्या ठिकाणी दादा जाणार आहे. सर्वांना विनंती आहे, समन्वयकांना गाडी जाण्यासाठी रस्ता करायचे. हे सगळं समन्वयक मागे सरकायचे. हे सगळं सरकायचं मागे सगळ्यांना. सरका मागे इकडे.
शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी आपण पोहोचलेलो आहोत.
हे सर्व समन्वयकांना विनंती आहे, मागे सरकायचं इकडे. हे दादा, सरका मागे इकडे. हे मागे सरकायचं सगळे.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करून सहकार्य करा. धन्यवाद, धन्यवाद. लाखोंची गर्दी या रस्त्यावर आपल्याला पाहायला मिळते. शिवनेरी किल्ल्यावरील जो रस्ता आहे तो सर्व रस्ते जाम झालेले आहेत. नक्कीच सरकारला देखील धडकी भरावं असं वातावरण या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे, तयार झालेलं आहे. लाखोंचा जनसमुदाय या ठिकाणी रस्त्यावर उतरलेला आहे.
सर्वांना एक विनंती आहे, रात्रभर हे चॅनल रात्रीपासून सर्व लाईव्ह दाखवतंय. रात्री दोन वाजेपर्यंत हे चॅनल लाईव्ह होतं, तरी देखील आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून आमच्या टीमचा उत्साह वाढवा. कव्हरेज डॉट कॉम हे महाकव्हरेज या मोर्चाचं करतंय. आता सध्या पाटील शिवनेरीच्या पायथ्याशी आहेत. पावसाला देखील सुरुवात या ठिकाणी झालेली आहे थोडी थोडी. चारशे एक्क्याण्णव बंधू या ठिकाणी जोडले गेलेले आहेत, तरी देखील बऱ्याच जणांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही. तर एक हक्काने एक विनंती आहे की रात्री देखील साडे तीन वाजेपर्यंत हे चॅनल लाईव्ह दाखवत होतं, त्याचबरोबर काल दिवसभर देखील लाईव्ह दाखवत होतं. त्यामुळे जर लाईव्ह अपडेट मिळवायचे असतील तर चॅनल सबस्क्राईब करून आमच्या कव्हरेज डॉट कॉमच्या टीमचा उत्साह वाढवा. सहाशे जण लाईव्ह आहेत, सर्वांना विनंती आहे कव्हरेज डॉट कॉम हे चॅनल वेळोवेळी लाईव्ह अपडेट देत राहते, तरी देखील सबस्क्राईब करून एक सहकार्य करा. मनोज दादा जरांगे आता शिवनेरीच्या पायथ्याशी आहेत. लाईव्हला लाईकची संख्या खूप कमी आहे. लाईव्ह बघणारे सहाशे आहेत तर लाईक फक्त ऐंशी आहेत. नक्कीच जो समाज समाविष्ट होऊ शकलेला नाही त्यांनी सोशल मीडियावरून तरी हे बघून त्याचबरोबर एकी दाखवण्याचा प्रयत्न करायला हवा.
नक्कीच नवीन जोडल्या गेलेला एक विनंती आहे, लाईव्ह अपडेट देत राहतो. मनोज जरांगे यांचा ताफा कुठे आहे, त्याचबरोबर आता कुठे जाणार आहे, पुढे आम्ही कुठपर्यंत आहोत, त्यामुळे कव्हरेज डॉट कॉमला सबस्क्राईब करून सहकार्य करा. धन्यवाद, धन्यवाद. पावसाला देखील सुरुवात या ठिकाणी शिवनेरीच्या पायथ्याशी झालेली आहे. पाचशे त्रेचाळीस जण या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हे लाईव्ह पाहताय, आम्ही शिवनेरीवरून हे लाईव्ह देतोय, तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हे लाईव्ह पाहताय ते देखील कमेंटमध्ये सर्व बांधवांनी सांगावे. कोणत्या जिल्ह्यातील बहुसंख्य समाज जो आहे तो आपले जे बांधव आहेत ते लाईव्हमध्ये समाविष्ट झाले ते देखील कळू द्या.
शिवजन्मभूमीत शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी आम्ही पोहोचलेलो आहोत. काही क्षणात शिवनेरी किल्ल्यावरती संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील जात आहेत. आपण मनोज जरांगे पाटील ऑफिशियल पेजच्या माध्यमातून आपण हे लाईव्ह दृश्य बघू शकता. मनोज जरांगे पाटील ऑफिशियल पेजच्या माध्यमातून आपण हम्म.
मध्ये बोलू नका थोडं, तुम्ही आज इकडे चॅनलला लाईव्ह चालू आहे, पलीकडे बोला ना सर.
नाही.
आत अ, वळता येणार नाही गाडी, आत वळता येणार नाही गाडी. तुम्हाला हे असं रिव्हर्स टाकायला लागेल, रिव्हर्स. दादा लय उतार आहे, गाडी वळणार नाही, दोन मिनिट थांबा. इकडे घ्या, इकडे लावा. ते थांबू देत गाड्या.
ज्या ठिकाणी मनोज जरांगे यांचा मुक्काम आहे त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील पोहोचलेले आहेत.
काय करा, अशी रिव्हर्स घाला इकडे घेऊन इकडे, कारण तुम्हाला बाहेर इकडे जायचं ना.
हर्षल, गडाच्या पायथ्याला या ठिकाणी दादांचं आगमन झालेलं आहे. आपण बघतोय संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांचं आगमन शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याला या ठिकाणी झालेलं आहे.
हा, थांबा इथं, थांबा इथं. हो, थांबा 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 इथं.
थांबा.
बस बस बस.